आज दिनांक 1 जून 2024 रोजी मान्य श्री अंकूश देवरावजी गलाट व सौ लताताई अंकूश गलाट यांच्याकडून माऊंदे कार्यक्रम या निमित्त निराधार निराश्रित असलेल्या 172 बेघर प्रभूजी या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल गलाट परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज दिनांक 1 जून 2024 रोजी शनिवारला चारधाम यात्रा करून आल्यानंतर माऊंदे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या निराधार निराश्रित असलेल्या 172 बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान व्हावे यासाठी अंकुशजी, आदरणीय श्री अंकुशजी देवरावजी गलाट व सौ लताताई अंकुशजी गलाट, डॉक्टर प्रियंकाताई अंकुशजी गलाट, डॉक्टर शशिकांत माहुरे सर जावाई, इंजिनियर आशुतोष अंकुशजी गलाट, इंजिनियर मृण्मयी आशुतोष गलाट व गलाट परिवार या ठिकाणी आलेला आहे. या निराधार निराश्रित असलेल्या 172 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गलाट परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या भोजन सेवेकरिता उपस्थित प्रमुख उपस्थितीमध्ये यामध्ये आलेले आहेत सौ शोभाताई पुनसे मॅडम, डॉक्टर पुनसे सर या ठिकाणी आलेले आहेत. कल्पनाताई मोडसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. कल्पनाताईंचे सुद्धा शतशः आभार. या ठिकाणी शिवानीताई खराटीताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत व इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे आणि उत्कृष्ट भोजन या ठिकाणी या निराधार 172 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गलाट परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी देण्याचं ठरवलं. माउंद या ठिकाणी खऱ्या भुकेल्यांना देऊन या ठिकाणी करण्याचं ठरवलं आणि आदरणीय ताई लताताई यांनी निर्णय घेतला ना, लताताई आणि अंकुशजी गलाट यांनी निर्णय घेतला आणि आपण घरी माउंद करून चांगल्या लोकांना खाऊ घालण्यापेक्षा अशा निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना भोजनदान व्हावे यासाठी या ठिकाणी पुढाकार घेऊन आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गलाट परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय पवारसाहेब आणि पवारताई या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या 8 वर्षापासून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मदतीचा हात देणारे आदरणीय पवार सर व पवारताई या ठिकाणी मदत घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी तांदूळ या ठिकाणी आणून पोहोचत आहेत. 8 वर्षापासून पवार परिवार आपल्याला तांदूळ देतो आहे आणि आज बरेच दिवसानंतर आज भेटण्यासाठी निवारा केंद्र बघण्यासाठी आलेले आहेत ताई आणि सर. सरांचे आणि ताईंचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगेबाबा.
पहिले नाव काय होतं?
पहिले प्रतिसाद.
प्रतिसाद.
ते बुधा मावशी नाही का शिवाय
गोदा मावशी.
ते मलाच द्यावं लागते.
नाही, पण आता पुष्कळ सुधारले मस्त. तब्येत चांगल्या झाल्या सगळ्यांच्या. याच्यात मुसलमान
सगळं समाज म्हणजे आता
हिला वरण द्या म्हणते.
हे घे भाऊ प्रसाद.
आनंद कुठे आहे रे? आनंद. आतमधले 40 एक ताट पाहिजे. 40 एक ताट आहे आतमध्ये काका. 30-40 जण ताट आहे अंदर काका. आतमध्ये अपंगाला द्यायचा आहे.
हो, पाठवले भाऊ. हो, आणतो महाराज.
ए टोली जा खाना खाने जा बेटा, ए जा भाई, जा बेटा खाना ले जा, जा रे शंकर, चल जा, जा थाली ले, गजानन महाराज जा, बाबा जा जेवण करा जा, या गजानन महाराज भात दे जा, जा जा बाबा जा. जवळ घ्या ना बाबा, ताट वर घ्या ना.
महाराज तुम्ही
अंकुशले पोळी दे जा, अंकुशले.
आणतो आणतो.
हे एक बाबा राहिले बसून काका.
हो, त्याच्यासाठी आणतो, त्याला देऊ का पहिले?
सगळ्यांना जागोजागी या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे.
महाराज लाता रुको.
ए बाया जेवला का तुम्ही? बाया कोण राहिले मग बबिता माई? निघून नाही राहिले, आवाज द्या.
काय नाही. घे ना वाढ.
काय देऊ पण? वरण पाहिजे का भात पोळी पाहिजे? वरण पाहिजे. वरण. भात नाही पाहिजे? मी देऊ? भात खाऊन घे काय?